जय हरी दीपक भाऊ.
जय हरी, जय हरी भाऊ.
ते आपल्याला की नाही कांद्याचं बी घ्यायचं होतं, उन्हाळा कांद्याचं.
एवढं लवकर?
अहो, बीचं यंदा शॉर्टेज असल्या कारणामुळे अवेलेबल नंतर पुन्हा.
अजून भाऊ कंपन्याचं पॅकिंग चालू आहे, भाऊ द्या ना जरा ग्रेडिंग बिडिंग काही.
अहो, तसं नाही, पण नंतर आहे ना बोगस बियाणं भरपूर प्रमाणात येतात, त्याच्यापेक्षा अव्वल घेतलेला पुरण.
तुमच्याकडे बी नाही का वर्षी?
नाही नाही, लावलंच नव्हतं आपण.
डोंगरीच लावेल नव्हते.
नाही ना, कारण की मागच्या वर्षी आपण तुमच्याकडून गोदा परवडचं घेतलं होतं, त्याची क्वालिटी चांगली असल्या कारणामुळं यावेळी डोंगरेच लावायला नको म्हटलं.
चला, निदान त्या तुम्ही विचारलेल्या प्रश्नामुळे जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांचा तोच प्रश्न आहे, परंतु काही काळजी करू नका. ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये ज्या सगळ्या नामांकित कंपन्या आहेत का ज्यांचं बियाणं मागील 10 वर्षापासून आपण विकतो, मग ज्यामध्ये गोदा प्रवरा असेल, पंचगंगा असेल, येलोरा असेल, अक्षय असेल, मयूर असेल, आंबर असेल किंवा तुमचं वालं बेला सीड्स असेल, त्याच्यानंतर राही असेल, या सर्व कंपन्यांचं बियाणं ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये गजानन सहित ज्या नामांकित बियाणं कांदा बियाणं तयार करतात त्या सर्व कंपन्यांच्या बियाण्याच्या बुकिंग झालेले आहे. आता कंपन्यांचं ग्रेडिंग, पॅकिंग या सगळ्या प्रक्रिया सुरू आहे. ऑगस्ट एंड नंतर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये सर्व कंपन्या आपल्याला बियाण्याचा पुरवठा करतील. या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की यावर्षी बियाण्याची टंचाई असल्यामुळे आपण सुरुवातीलाच बियाण्याचा पुरवठा कंपन्यांकडून झाल्यानंतर पहिल्याच टप्प्यामध्ये बियाणं पहिल्या लॉटचं खरेदी करावं. नामांकित कंपन्यांचं बियाणं मिळण्याचं एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे Maungiri Krushi deepak. बियाणं खरेदी करताना आपल्याला पक्क्या बिलात बियाणं खरेदी करायचं आहे. बियाणं खरेदी केल्यानंतर त्यातल्या काही 5, 50, 100 बियाणं टाकून त्याची उगवण क्षमता चाचणी घ्यायची आहे. बियाण्याला बीज प्रक्रिया करायची आहे. आत्ता बऱ्याचशा 90% कंपन्यांचं ग्रेडिंग आणि पॅकिंग सुरू आहे. दारोदार फिरणाऱ्या लोकांकडून आपणास परवाना नसणाऱ्या कंपन्यांचं बियाणे खरेदी करू नका, हे आव्हान मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. बऱ्याच ठिकाणी ते उद्योग सुरू झालेले आहे, आपण त्यापासून सावध राहावं.